नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. जरांगेंच्या आंदोलनाच्या निमित्तानं इतके विषय बाजूला राहून चालले, इतके महत्त्वाचे विषय आणि तेही प्रत्यक्ष कुणबिकी करणारे मराठा शेतकरी जे आहेत त्यांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. आत्ता मी तुमच्यासमोर हा विषय ठेवतो आणि मला इतकं वाईट वाटतं की असे महत्त्वाचे विषय आरक्षणाच्या नावाखाली हा समाज जे स्वतःच्या जिव्हाळ्याचे आहेत ते बाजूला ठेवतो. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याच्यासाठी म्हणून जे काही निर्णय सरकारने घेतला होता त्याच्या विरोधामध्ये याचिका घेऊन हे सगळे आपले तथाकथित लिब्रांडू न्यायालयात गेले होते. का तर ह्या डिझेल या इथेनॉलच्या मिश्रणामुळे ज्या जुन्या गाड्या आहेत त्यांचं मायलेज कमी होणार, त्या गाड्या खराब होणार आणि हे ठरवून ठरवून केले जाते. गडकरींचं इथेनॉलची काहीतरी फॅक्टरी आहे, तिचं भलं व्हावं म्हणून त्याच्यासाठी म्हणून हा निर्णय घेतो. वाटेल तशी बोंब बाहेरही केल्या गेली होती, प्रत्यक्ष न्यायालयामध्ये सुद्धा हे मुद्दे उपस्थित केलेले होते. त्याच्यातले तीन मुद्दे होते, मी तुम्हाला त्याची गोळाबेरीज सांगतो की सगळे बारकावे सांगणं शक्य नाही. तुमच्या कोणाला ज्याचा त्याच्यात इंटरेस्ट आहे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचं ते जजमेंट पूर्ण बारकाव्यानं वाचा. पहिला मुद्दा असा होता की या पद्धतीनं ज्या गाड्या जुन्या आहेत त्यांच्यामध्ये ही सोय नसल्यामुळे त्याचं नुकसान होईल. दुसरं, या गाड्यांचं मायलेज कमी होईल. आणि तिसरा मुद्दा, काही एक विशिष्ट उद्योजकांनाच ह्याचा बेनिफिट होऊ शकेल, बाकीच्यांना नाही. किती भंपकपणा आहे बघा की ब्राझीलमध्ये जेव्हा की ही मर्यादा केव्हाच जास्त झालेली आहे की तुम्ही पेट्रोलमध्ये डिझेलमध्ये इथेनॉल मिसळल्याच्या नंतर त्याच्या इफिशियन्सीवरती काहीच परिणाम होत नाही. उलट इथेनॉल हे 100% देशी आहे. आपल्याकडं साखरेचा जो अतिरिक्त साखरेचा प्रश्न तयार झाला आहे, आता तर एवढा मोठा पाऊस पडलेला आहे. तुम्हाला मी सांगतो, आत्ताच सांगतो की Maharashtra मध्येच, भारतातलं जाऊच द्या, भारतातही पाऊस जास्त आहे, सगळा बागायतीचा पेरा वाढणार आहे. त्याच्यामध्ये प्रमुख पुन्हा हिस्सा परत ऊसाचा असतो. ज्यांची कधी ऊस घेतला नाही ते सुद्धा पाण्याच्या उपलब्धतेमुळे ऊस घेतील. ह्याचा तोटा असा होणार की अतिरिक्त साखर तयार होणार. आणि आम्ही जेव्हा तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे, बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे असं जेव्हा म्हणतो शेतकरी चळवळीमध्ये, तेव्हा साखर कारखान्यांनी साखरच काढली पाहिजे. कशामुळे? साखर कारखान्यामधून त्या म्हणजे ऊस आणल्याच्या नंतर रस गाळप झाल्याच्या नंतर हा पहिला टप्पा आहे जो सर्वसाधारण आहे. आता जो पुढचा भाग आहे, निर्मिती इथेनॉलची करायची, निर्मिती विजेची करायची का निर्मिती साखरेची करायची, हा सगळा निर्णय त्या साखर कारखान्यांनी घेतला पाहिजे ना. नुसती साखरच काढली तर साखर जास्तीची तयार होणार, बाजारपेठेतले भाव कोसळणार, बाकीचे सगळे गंभीर प्रश्न निर्माण होणार. FRP प्रमाणे फेअर अँड रिझनेबल प्राइस किंवा त्याचं सगळं म्हणजे उतारा किती आहे साखरेचा, तो मोजून त्याच्याप्रमाणे भाव ठरवायचा, पहिला हप्ता द्यायचा, तो दुसरा हप्ता द्यायचा. हे जे सगळे घोळ आहेत ना, ह्याच्यामध्ये साखरेचं प्रचंड नुकसान, साखरेचं म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्याचं. पण ह्याच्याऐवजी जर इथेनॉलला भाव मिळणार असेल तर त्यांना कशासाठी साखर काढायची? उद्या गुळाची पावडर तयार करण्याला आणि गुळाच्या वापरावरती जर जास्त प्रमाणामध्ये त्याची मागणी होणार असेल तर का नाही गुळाची पावडर तयार करायची? वीज पाहिजे आहे, मग साखर कारखान्यांनी कशासाठी साखर निर्मिती करायची, वीज का नाही करायची? म्हणजे हे सगळे पर्याय खुले असले पाहिजेत. बाजारामध्ये ज्याला भाव जास्त आहे त्याच्याप्रमाणे कारखान्यांनी निर्णय घेतले पाहिजे, जसं एखादा खाजगी उद्योजक घेतो. हे जे सगळे सहकारी साखर कारखाने नावाची दलिंद्री आमच्या माथ्याला चिटकलेली आहे Maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या, तेनं वाट लागलेली आहे. उसाला भाव मिळत नाही त्याच्यामुळे. त्याच्या नेमकं उलट गुजरातमध्ये किंवा बाहेर ज्या ठिकाणी खाजगी साखर कारखानदार आहे त्यांनी त्याला पर्याय शोधले आणि त्याला उसाला जास्त भाव कसा मिळू शकेल त्याच्यातून सिद्ध करून दाखवलंय प्रत्यक्षात. आणि जे सहकार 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 नावाचं तुणतुणं वाजवतात, जे आपण मराठ्यांची हितचिंतक आहेत असं म्हणतात, जे सगळे या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देतात, ते सगळे बदमाश सहकाराच्या नावाखाली याच आपल्या शेतकरी बापाच्या गळ्यावरती बसून येतात. इथेनॉलचा हा आत्ता आता आलेला जो निर्णय होता तो ह्या सरकारचा निर्णय, जो कोणी इथेनॉलची निर्मिती करेल त्या सगळ्यासाठी फायदा होता. पण यांनी काय सांगितलं, गडकरीच्या इथेनॉलच्या फॅक्टरीसाठी. यार बाकीच्यांच्या इथेनॉलच्या फॅक्टरी नाही आहेत का? त्यांना इथेनॉल काढू नका म्हणून तुम्ही तर त्याच्या उरावरती बसलेले आहात. सगळ्या सहकारी साखर कारखान्यांना जी बंधनं घातली ती कोणी घातली, का घातली? या Maharashtra मध्ये 15 किलोमीटर जी हद्द दिली होती, झोन बंदी केली होती उसाला, कोणी लादली होती? हे सगळे प्रश्न समोर असताना आत्ताच्या निर्णयावर त्याच्या विरोधामध्ये हे सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन खेटले. आत्ता सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला आहे की पेट्रोलमध्ये या सगळ्या क्रूड ऑइलमध्ये, डिझेलमध्ये इथेनॉल मिसळण्याची जी काही जो काही निर्णय घेतला गेलेला आहे त्या निर्णयामध्ये काहीही चूक नाही. हा, फक्त न्यायालयाने एक सांगितलेलं आहे की जसं आपल्याकडे पॉवर पेट्रोल आणि साधं पेट्रोल म्हणतो तसं इथेनॉल मिश्रित पेट्रोल आहे आणि इथेनॉल मिश्रित नाही, असे दोन वेगवेगळे ठेवा, लोक ठरवतील काय करायचं. हा पर्याय उपलब्ध करून द्या किंवा तसं सांगा की या पेट्रोल पंपावरती फक्त इथेनॉल मिश्रित पेट्रोल मिळतं, दुसरा पेट्रोल पंप सांगेल की आमच्याकडं विदाऊट इथेनॉल पेट्रोल आहे, तुम्हाला घ्यायचं तर घ्या. ज्यांच्या जुन्या गाड्या आहेत आणि ज्यांना फार कळवळा आहे, ह्याच्यामुळे आपलं जवळपास 1.5 लाख कोटीचं परकीय चलनाचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याची बचत होणार आहे. हा जो मुद्दा समोर आला की जो कोर्टाने सगळ्यात जास्त ग्राह्य धरलेला आहे, शेतकरी चळवळीतले हे जे स्वतःला आंदोलक म्हणून घुसलेले जे सगळे लोक आहेत, शेतकऱ्याच्या पोटी जन्मले, ते इकडं बघायला तयार नाहीत. मुंबईमध्ये घुसून हे जे उठवळ नेतृत्व आहे, पोकळ नेतृत्व आहे जरांगेसारखं, ज्यांचे घुटण्यामध्ये डोके आहेत, हे आम्ही राजेंद्र टिकैतच्या बाबतीत सुद्धा हेच म्हणत होतो, राकेश टिकैतच्या बाबतीमध्ये.
सगळं तेव्हा एक वर्ष 12 महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांचे सगळे बाईट्स दाखवले जात होते, सगळे त्यांचं कौतुक करत होते. MSP की लीगल गॅरंटी म्हणून त्यांच्या मागं बाकीचे तुणतुणे वाजवत होते. 3 कृषी कायद्यांना काळे कायदे, काळे कायदे, काळे कायदे म्हणत होते. ते जेव्हा मागे घेतल्या गेले आणि त्याच्यानंतर जेव्हा वाटोळ झालं शेतमालाच्या भावाचं, MSPच्या लीगल गॅरंटीचे वाटोळ झालं, तेव्हा हे सगळे आता तोंड लपून पळायला लागले. ना यांना राजकीय फायदा मिळाला, ना शेतकऱ्याचंही भलं करू शकले. बाजारपेठ खुली असली असती तर आज त्याच शेतकऱ्यांना त्याच गव्हाला जास्त भाव मिळू शकला असता, हे सिद्ध झालेले. त्याच सोयाबीनला जास्त भाव मिळू शकला असता, त्याच कापसाला जास्त भाव मिळू शकला असता. बरं, ती खरेदी तर फक्त गव्हाची आणि तांदळाचीच होती, पाण्याच्या शेताची होती. तेच प्रकार इकडे यायला लागले. आता इकडे जे इथेनॉल बागायती पीक जे ऊस आहे, ज्यांना सगळ्यांना ऊसाचा शेतकरी मोठा, ऊसाचा शेतकरी मोठा वाटतो ना, त्याचं रडगाणं मी तुम्हाला सांगतो. आमच्या शेतकरी चळवळीमध्ये हजामत तर दोघाची बी ठरलेली, ह्याची पाण्यानं होती आणि त्याची बिन पाण्यानं होती, असं तो आमचा जो शेतकऱ्यांचा तिथला जो कार्यकर्ता सांगायचा परभणी जिल्ह्यातला, तशा प्रकारे हा बागायती आणि कोरडवाहू असा फरक करून काहीच उपयोग नाही. दोघांची हजामत ठरलेलीच आहे, दोघांच्या भावाचं नुकसानच आहे, दोघांचं मरण हेच सरकारचं धोरण आहे, हेच आम्ही सांगत होतो. हा भेद शेतकरी चळवळीनं कधी मानला नाही. मोठा शेतकरी, बागायती शेतकरी, ऊसवाला शेतकरी, वाड्यात राहणारा शेतकरी, बाई वाड्यावर चला अशी त्याची प्रतिमा तयार केल्या गेलेली, भांडवलाच्या विळख्यात अडकलेली शेती. अरे मग त्या शेतीमधलं इथेनॉल आहे ना, त्याच्या साखरेला भाव भेटत नाहीये, त्याच्या ऊसाला म्हणजे भाव भेटू दिला जात नाहीये, म्हणून जर त्याच्यातून दुसरं जर प्रॉडक्ट निघालं तर त्याच्या मार्गातून तरी त्याला भाव भेटू शकेल. पण नाही, आत्ता तुम्ही याला विरोध करणारे कोण आहेत ते बघा. आत्ताची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सरकारचा निर्णय अतिशय योग्य होता, पण सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन त्याला विरोध करणारी मानसिकता कुठली तुम्ही लक्षात घ्या. धान्याची बाजारपेठ कृषी आंदोलनाच्या नंतर पूर्णपणे नासली. हे जर 3 कायदे आले असते तर मोठ्या प्रमाणामध्ये धान्याची बाजारपेठ, बाकीच्या शेतमालाचं म्हणत नाही मी, कारण की खरेदी फक्त धान्याचीच होती. आणि आजही सरकार ते खरेदी केलेलं धान्य 80 कोटी लोकांना वाटतंय. हा जो भंपकपणा चालू आहे ना, त्याच्या आम्ही विरोधात आहेत. ज्यांना असं वाटतं ना की बाबा ह्या मुद्द्यावरती हे नी कसं फार मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला होता आणि काय ते, शेतकरी चळवळ 80 कोटी लोकांना रेशनवर फुकट धान्य वाटप करण्याच्या विरोधातच आहे, कारण की ह्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात धान्याची बाजारपेठ नासून गेलेली आहे. तेच धान्य गैरमार्गाने बाजारामध्ये येतं, किडतं, सडतं, फुकट विकलं जातं, तेच बिस्किट इंडस्ट्रीला जातं आणि त्याच्यापैकीच काही याचं परत इथेनॉल सुद्धा तयार होतं. काळ्या ज्वारीपासून इथेनॉलची निर्मिती करा हीच मागणी आम्ही शेतकरी चळवळीने केली होती, कारण की तुम्ही ज्वारी खरेदी करत नाहीत रेशनवरती, तुम्ही कुठलंच भरड धान्य खरेदी करत नाही, तुम्ही बागायती पिकं खरेदी करता रेशनवरती. म्हणजे हा सगळा पंजाब आणि हरियाणाच्या बदमाश शेतकऱ्यांनी संपूर्ण भारताच्या कोरडवाहू शेतकऱ्याच्या तोंडावरती मारलेली थप्पड होती.
कृषी आंदोलनाचा जो भंपकपणा होता सगळा, हे सगळे पाण्यावरचे पिकं होते. या सगळ्या पाण्यावरच्या पिकांची खरेदी गव्हर्नमेंट आजही करताय रेशनसाठी. त्याच्यामुळे ज्या कोणाला असं वाटतं ना आत्ता इथेनॉल निर्मितीला जी गती यामुळे मिळू शकते, हा सगळा जो निर्णय आहे तो योग्य ठरवला. आज जर मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये पिकलेल्या आमच्या ज्वारी असो, जी ज्वारी काळी पडती असो ती असो, त्या ज्वारीपासून इथेनॉल निर्मिती असो किंवा ऊसापासूनची इथेनॉल निर्मिती असो, या सगळ्याला फार मोठ्या प्रमाणात बळ या निर्णयामुळे मिळू शकतं. पण ज्यांचे डोळे आरक्षणामुळे आंधळे झालेले आहेत त्यांना हे आपलं हित दिसत नाहीये. आपल्या शेतकरी बापाच्या शेतामधल्या ऊसाला भाव भेटण्याची ही थोडीशी शक्यता आहे, थोडंसं पूर्वेला फटफटतंय, उजाडताना दिसतं आहे, पण ह्यांच्या डोळ्यामध्ये सगळे त्या आरक्षणाचे उजाड असे सगळे कारनामे पसरलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना काय सांगणार. शासनाच्या निर्णयाचे मनपूर्वक स्वागत. इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळल्यामुळे एक तर परकीय चलनामध्ये बचत होऊ शकते आणि मोठ्या प्रमाणात त्याचे भाव कमीसुद्धा होऊ शकतात, शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळू शकतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.